लढले ते अमर हुतात्मे झाले. सोडिले सर्व घरदार, त्यागिला सुखी संसार. जो ती जो तीस मन जगल जगले ते देशासाठी लढले. तो तुरुंग ते उपवास, सोशिला किती वनवास. कोणी फासावरती चढले ते देशासाठी लढले. झगडली झुंजली जनता, मग स्वातंत्र्य झाली माता. हिमशिखरे फडफडले ते देशासाठी लढले. हा राष्ट्रध्वज साक्षीला करू आपण वंदन याला. जय गीत गाऊया आपले, ते देशासाठी लढले, ते देशासाठी लढले, ते देशासाठी लढले.